आणि काल पोलीस खात्याची जी भूमिका होती ही कायद्याला धरून नव्हती, ही गुन्हेगारांना पोसणारी होती. ज्या पद्धतीनं चंद्रकांत दादा पाटलांवर हल्ला झाला, त्यांच्यावर काळी शाई फेकली, त्यावेळेस त्या आरोपीला 307 लावला.
कुठला तर एक गुंड ज्या स्वतःला हिंदुत्ववादी समजतो, आम्ही पण हिंदुत्ववादी आहे. भडव्या तू तिथून येऊन इथं निषेध करण्याची गरज नाही. आम्ही समर्थ आहोत, आपला solapur जिल्हा समर्थ आहे.
अक्कलकोटमधील काळे फासण्याच्या घटनेनंतर संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांचे रविवारी सायंकाळी solapur शहरात आगमन झाले. संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी फुले टाकून त्यांचे स्वागत केले, तर पंढरपूरमध्ये ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर दुग्धाभिषेक केला. मोहोळमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकात प्रवीण गायकवाड यांच्यावर पुष्पवृष्टी करून स्वागत करण्यात आले. अक्कलकोटमध्ये प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ला झाला. या घटनेनंतर गायकवाड सायंकाळी 4 वाजता अक्कलकोटमधून सोलापुरात आले. त्यांच्यासोबत डॉक्टर शिवरत्न शेटे होते. डॉक्टर शेटे यांच्या होटगी रोडवरील रुग्णालयात त्यांची तपासणी झाली. या दरम्यान रुग्णालयाच्या बाहेर मराठा सेवा संघ आणि संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी गर्दी केली होती. या गर्दीतून त्यांच्यावर गुलाबाची फुले टाकण्यात आली. कार्यकर्त्यांनी भाजप नेत्यांविरुद्ध घोषणा दिल्या.
गायकवाडवर जो काल हल्ला झाला तो अतिशय दुर्दैवी आहे. आणि काल पोलीस खात्याची जी भूमिका होती ही कायद्याला धरून नव्हती, ही गुन्हेगारांना पोसणारी होती. ज्या पद्धतीनं चंद्रकांत दादा पाटलांवर हल्ला झाला, त्यांच्यावर काळी शाई फेकली, त्यावेळेस त्या आरोपीला 307 लावला. आणि काल जो सराईत गुन्हेगार आहे दीपक काटे नावाचा इंदापूरहून आला म्हणून, तो आमच्या जिल्ह्यातून ज्या पद्धतीने आमच्या नेत्यावर हल्ला करतोय ते अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. आणि आज पोलीस अधीक्षक साहेबांनी निवेदन देऊन सांगितलंय की या केसमध्ये त्या गुन्हेगारावर स्थानिक गुन्हेगारांची नावं नाहीत, ती ऍड करून त्यांच्यावर सगळ्यावर जे कलम प्रवीण दादा चंद्रकांत दादा पाटलांना लावले त्याच कलमाने त्यांच्यावरही कारवाई झाली पाहिजे. आणि या गुन्ह्यातल्या सगळ्या आरोपींना 307 खुनी हल्ल्याचा प्रयत्न केला म्हणून त्या आरोपाखाली अटक केली पाहिजे.
ते महाराष्ट्रामध्ये सगळ्या समाजाला प्रबोधन करतात, 18 पगड समाजाला त्यांनी प्रबोधन करतात, उद्योगामध्ये त्यांनी सगळ्यांना आणलेलं आहे. परंतु अशा माणसावर कुठलं तर एक गुंड ज्या स्वतःला हिंदुत्ववादी समजतो, आम्ही पण हिंदुत्ववादी आहे. भडव्या तू तिथून येऊन इथं निषेध करण्याची गरज नाही. आम्ही समर्थ आहोत, आपला solapur जिल्हा समर्थ आहे. ज्या इंग्रजांना पळवलेला हा solapur आहे, भडव्या तुझी काय गरज आहे? मला वाईट याचं वाटतं, मी सुद्धा आंदोलन केलं, एका अधिकाऱ्यावर शाई फेकली तर माझ्यावर 328 दाखल केलं, परंतु ह्या पोलीस खात्याने त्या भडव्याला माऊली म्हणण्यासारखं त्याला दूध पाजवतात. ज्या माणसाला लघुशंका पाजवायला पाहिजे.
त्यासाठी आता आम्ही आता SP ला अर्ज दिलाय, निवेदन दिलंय की त्याच्यावर कडक कारवाई झाली. आज आमच्यावर आंदोलन केलं, 328 307 गुन्हा दाखल केला. याच्या अगोदर सुद्धा चंद्रकांत पाटलावर ज्यावेळेस शाई फेकी झाली, त्या शाई फेकी झाल्यानंतर त्यांच्यावर सुद्धा 328 307 307चा गुन्हा, तशा प्रकारचा गुन्हाच दाखल केला पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि आम्हाला एवढंच सांगायचं, आज जर आमच्या त्याच्यावर गुन्हे दाखल केलं, जर जामीन झाला तर आज आम्ही आमच्या आज बैठकीत ठरणार की जी पहिली सभा कुठं होईल ते अक्कलकोटमध्ये होईल. निषेध सभा जर झाली तर पहिले अक्कलकोटमध्ये होईल. अक्कलकोटमधनं सर्व जिल्हाभर बंदचं नियोजन करण्यात येणार आहे, एवढंच मी.
सीपी साहेबांना निवेदन दिलं आहे. आता माऊली पवारने जे सांगितलं, प्रतापने जे सांगितलं, शाई फेकली तर 326 327 लागते. त्यांना मारहाण केली, कपडे फाडले आणि त्यांच्या सौभाग्यवती बरोबर गाडीतून खाली उतरून ही निंदनीय बाब आहे. आणि अशा लोकांना जे गुन्हेगार आहेत त्याच्याकडे कारतूस सापडते, त्याच्याकडे रिव्हॉल्वर सापडते आणि त्याला जर PI जर दूध पाजेल असेल तर आपल्यात म्हण आहे की सापाला दूध पाजायची जात आहे. तर या सगळ्या गोष्टीचा गांभीर्याने विचार करून त्याच्यावर जर 307 असेल, आत्महत्या करण्याचा कट असेल, या सर्व घटनेची नोंद पोलिसांनी घ्यावी. अन्यथा आमचा आज संध्याकाळी बैठक आहे, त्यातून पुढची दिशा काय करायची आणि पोलीस खात्याने त्याच्यावर काय केलंय त्याच्यावर आम्ही विचार विनिमय करून पुढे तीव्र आंदोलनाचा इशारा या ठिकाणी देतोय.